दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Atpadi तालुक्यातील करगणी येथील दत्त मंदिरजवळ तीन गाड्यांचा विचित्र अपघात झाला. दोन चारचाकी व एक दुचाकी अपघातामध्ये दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. सदरचा अपघात हा आज दिनांक 28 रोजी सायंकाळी 7च्या दरम्यान झाला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की यातील एक चारचाकी व दुचाकी स्वार हे करगणीहून भिवघाटच्या दिशेने निघाले होते. त्यांच्या गाड्या या दत्त मंदिरजवळ आल्या असता सांगलीहून दिघंचीकडे निघालेल्या चारचाकी गाडीने क्रेटा गाडीला समोरून मागील चाकाला धडक दिली. यामध्ये चारचाकी विंतो गाडी जाग्यावर फिरल्याने त्याची धडक दुचाकीला बसली आणि यामध्ये दुचाकी स्वार गंभीर जखमी झाला. अपघातामध्ये दुचाकी बुलेट गाडीचे चारचाकी विंटो गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. Bureau report, 7 Star News, Vita.